नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण 8 ते 9 वर्षाच्या मुलीच्या मापाचं ब्लाऊज कटिंग बघणार आहोत. त्याच्यासाठी मी हा ब्लाऊज पीस घेतला आहे, घडी करून ठेवलेला आहे. समोरची ओपन साईड आहे ही आणि आपल्याकडे ठेवलेली ती घडीची बाजू आहे. आता परत ह्या ब्लाऊज पीसची एक घडी घालायची आहे, कारण इथे आपल्याला मागचा आणि पुढचा दोन्ही जे पार्ट आहेत ते एकाच वेळेस आपण कट करणार आहोत म्हणून. आता इथे हे व्यवस्थित घडी घालून ठेवलेलं आहे. त्यानंतर आता इथे ब्लाऊज उंची घेतलेली आहे 11.5 इंच आणि छातीचे माप आहे 29 इंच, कंबर आहे 26 इंच, बाहीचे माप इथे दिलेली आहेत, बाही उंची 4 इंच, बाही मुंढा 5.25 इंच आणि बाही बॉटम म्हणजे दंडघेर 4.5 इंच. आता ही मापं आपल्याला इथे टाकायची आहेत. सगळ्यात आधी आपण शोल्डरचं माप टाकणार आहोत. तर इथे मी 5 इंच शोल्डर घेत आहे. त्यानंतर इकडे हे 5 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे आणि मग इथे मुंढ्याचं माप टाकायचं आहे 5 इंच. जेवढं शोल्डर घेतलं आहे तेवढंच मुंढ्याचं माप घेतलेलं आहे. त्यानंतर मग छातीचा चौथा भाग इथे घ्यायचा आहे. इथे चेस्टचं माप आहे 29 इंच, त्याचा चौथा भाग होतो 7.25 इंच. हे 7.25 इंच आणि पुढे 2 इंच सिलाई मार्जिन, 2 इंच सिलाई मार्जिन घ्यायचं आहे. त्यानंतर मग इथे ब्लाऊज उंचीचं मार्किंग करायचं आहे. ब्लाऊज उंची आहे इथे 11.5 इंच प्लस 1 इंच सिलाई मार्जिनसाठी एकूण 12.5 इंचावर इथे मार्किंग करून मग इथे अशी रेषा आखायची आहे आणि त्या रेषेवर कमरेचं माप टाकायचं आहे. कंबर होतं 26 इंच, त्याचा चौथा भाग घेतला 6.5 इंच प्लस 1 इंच टक्ससाठी आणि पुढे मग 2 इंच नेहमीप्रमाणे सिलाई मार्जिन इथे घ्यायचं आहे आणि मग हे पॉईंट जोडायचे आहेत. त्यानंतर इथे हे असं मार्किंग करून झाल्यानंतर हे जे पॉईंट आहेत सिलाई फिटिंगचे आणि सिलाई मार्जिनचे ते जोडायचे आहेत. ह्याप्रमाणे हे असं मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता इथे 1 इंच किंवा 1.25 इंचावर इथे तुम्ही मार्किंग करू शकतात. पुढच्या भागासाठी तुम्ही इथे अर्धा इंचावर आणि मागच्या भागासाठी इथे 1 इंचावर मार्किंग करू शकतात, 1 किंवा 1.25 इंच आणि आतील मुंढ्यासाठी अर्धा इंचावर मार्किंग इथे करायचं आहे. ह्याप्रमाणे हा मुंढ्याचा आकार द्यायचा आहे. दोन्ही मुंढ्याचा आपण आकार इथे दिलेला आहे. त्यानंतर इथे गळा रुंदी घेतलेली आहे 2.25 इंच, तुम्ही 2 इंचसुद्धा घेऊ शकतात. आणि नंतर इथे पुढच्या गळ्याचं मार्किंग केलेलं आहे 5.5 इंच आणि इकडे 2.25 इंच घेऊन मग बॉक्स बनवून नेहमीप्रमाणे इथे तुम्ही आकार देऊ शकतात गळ्याचा. मी इथे गोल आकार देत आहे.
पुढचा गळा मी 5.5 इंच घेतलेला आहे आणि गळा रुंदी 2.25 इंच घेतलेली आहे आणि मग इथे गोल आकार इथे असं द्यायचा आहे. आता हे कट करण्याआधी इथे टक्सचं मार्किंग करायचं आहे. कमरेच्या मापापासून इथे निम्मे करून घ्यायचं आहे आणि मग तिथे मार्किंग करून वरती 3.5 इंचापर्यंत हे टक्सचं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि 1 इंच जे आपण घेतलेलं होतं ते 1 इंचाचा टक्स इथे घ्यायचा आहे. आता मी हे कट करून घेतलेले आहे. त्यानंतर त्याच्यातले हे पार्ट दोन पार्ट होते वेगळे करून घेतलेले आहेत. आता इथे ही आहे बॅक साईड. बॅक साईडचं मार्किंग करण्यासाठी मागचा गळा जो आहे तो मी इथे 7.5 इंचाचा घेतलेला आहे आणि मग इथे मटक्या गळ्याचा इथे हा असा आकार दिलेला आहे. तुम्हाला आवडेल तो आकार तुम्ही इथे देऊ शकतात. त्यानंतर मग इथे हे असं निम्मे करूनसुद्धा त्याच्यानंतर इथे वरती 1 इंचावर मार्किंग करून मग इथे 0.25 इंच घेऊन तुम्ही हा असा मोजूनसुद्धा हा गळ्याचा आकार तुम्ही इथे देऊ शकतात आणि खाली टक्सचं मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता बाहीचं कटिंग करायचं आहे. ह्या उरलेल्या कापडात बाहीचं कटिंग करायचं आहे. हा एवढा कापड उरला त्याची अशी घडी घातलेली आहे. तुम्ही जेवढं माप असेल त्यानुसार तुम्ही घडी घेऊ शकतात. मी आता संपूर्ण अशी पूर्ण घडी घातलेली आहे. 4 फोल्ड इथे झालेले आहेत. नंतर घडीच्या बाजूकडून आपल्याला मापं टाकायला सुरुवात करायची आहे. ह्या घडीच्या बाजूला सगळ्यात आधी ब्लाऊज उंचीचं मार्किंग सॉरी बाही उंचीचं मार्किंग करायचं आहे. बाही उंची आहे 4 इंच प्लस खाली 0.25 इंच आणि वरती अर्धा इंच शिलाई मार्जिन लागणार आहे, म्हणून मी इथे 4.75 इंचावर बाही उंचीचं मार्किंग करत आहे. ह्याप्रमाणे तुम्ही हे बाही उंचीचं मार्किंग करायचं आहे. त्यानंतर मग हे अर्धा इंच असतं ते शिलाईसाठी आणि खाली 0.25 इंच अस्तर जोडण्यासाठी लागतं, म्हणून एकूण 0.75 इंच एक्स्ट्रा इथे घेतलेला आहे आणि 4.75 इंचावर इथे बाही उंचीचं मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर ह्या मार्किंगपासून जे बाही उंचीचं मार्किंग होतं त्या उंचीपासून आतमध्ये 1.75 इंचावर किंवा 2 इंचावर कॅप हाईटचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तिथे सरळ रेषा आखायची आहे आणि त्या रेषेवर मग हे बाही मुंड्याचं मार्किंग करायचं आहे. ही कॅप हाईट इथे घेतलेली आहे 1.75 इंच. त्याच्यानंतर इथे ही अशी रेषा आखून घ्यायची आहे. जिथेपर्यंत कॅप हाईटचं मार्किंग आलेलं आहे त्या मार्किंगपासून वरती अशी रेषा आखायची आहे आणि मग तिथे हे बाही मुंड्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. ते आहे 5.25 इंच, पण इथे अर्धा इंच कमी करून मग हे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि पुढे 2 इंच शिलाई मार्जिन, कारण हे तिरकस मोजलं की ते बरोबर 5.25 इंच येत असतं म्हणून. त्यानंतर मग नेहमीप्रमाणे जसं आपण बाहीला आकार देतो त्याप्रमाणे इथे हा बाहीचा आकार द्यायचा आहे आणि हा आतील मुंढ्याचा आकार दिलेला आहे. आणि इथे आता बाही बॉटम म्हणजे दंडघेर 4.5 इंच आहे, तर 4.5 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे आणि पुढे वरती जेवढं 2 इंच आपण शिलाई मार्जिन घेतलं तेवढं आणि हे पॉईंट असे जोडायचे आहेत आणि मग हे कट करून घ्यायचं आहे. कट करून झाल्यानंतर मग आतील मुंढ्याचा आकार कट करायचा आहे. त्याच्यासाठी ह्या दोन्ही बाह्या अशा ओपन केल्यात आणि एका बाजूचा हा आतील मुंढ्याचा आकार कट करायचा आहे. हा आतील मुंढ्याचा आकार कट करून झाल्यानंतर तिथे मार्किंग करायला विसरायचं नाही, कारण अस्तर जोडताना फार गोंधळ होतो म्हणून इथे या दोन्ही बाह्यांवर इथे आतील मुंढ्याच्या आकारावर इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि हा जो फ्रंट पार्ट होता पुढचा भाग तिथे सेंटरमध्ये कट द्यायचा आहे, कारण आपल्याला तिथे हुक लूप्स पट्ट्या लावायच्या असतात. आता ह्या अस्तरची मी घडी घातलेली आहे आणि घडीची बाजू आपल्याकडे ठेवून ह्या घडीच्या बाजूला पाठीमागचा भाग ठेवायचा आहे आणि हा फ्रंट पार्ट तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार कपड्याच्या कुठेही तुम्ही ठेवू शकतात. त्यानंतर आता मी हे इथे ठेवून घेतलेलं आहे आणि कटसुद्धा करून घेतलेला आहे एक्स्ट्रा अर्धा अर्धा इंच मार्जिन ठेवून आणि बाही इकडे काठांवर कट करून घेतलेली आहे. आता हे कमी वेळेत कसं शिवायचं याचा व्हिडिओ मी सेपरेट बनवणार आहे, तोही तुम्ही बघा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.